Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि सहकाऱ्यांच्या मायक्रो प्लॅनिंगमुळे शहर मध्यला खिंडार पडल्याचं सांगितलं जात आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काहीही झालं तरी भाजप आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणायचाच असा चंग बांधलेल्या भाजपनं मायक्रो प्लॅनिंग करून शहर मध्य मतदारसंघातील मतं खेचून आणण्याला प्राधान्य दिल्याचं दिसून आलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते मोहन डांगरे यांनी शहर मध्य मतदारसंघात गेल्या 3 वर्षांपासून सामाजिक उपक्रम आणि कार्यक्रमांच्या माध्यमातून शेकडो नागरिकांपर्यंत संपर्क साधला आणि निवडणुकीची धामधूम सुरू झाल्यानंतर मतांची बेरीज करत शहर मध्य मतदारसंघात अनेक ठिकाणी एक गठ्ठा असलेली मतं भाजपकडे वळवण्यात यश मिळवल्याचं दिसून आलं. मोहन डांगरे यांनी जानेवारी महिन्यात भटक्या विमुक्त समाजातील 150 जणांची बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत लावून शहर मध्य मतदारसंघात मोठ्या संख्येनं असलेल्या भटक्या विमुक्त जाती जमातीतील नागरिकांशी संपर्क सुरू केला होता. भटक्या विमुक्त जाती जमातींचं नेतृत्व करणाऱ्या भारत जाधव यांना हेरून त्यांना भाजपच्या संपर्कात आणलं. कैकाडी समाजाचे नेते वसंत जाधव यांच्या साथीनं भटक्या विमुक्त जाती जमातीतील सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी आपलंसं केलं. निवडणूक रंगात असतानाच भटक्या विमुक्त जाती जमातींच्या संस्थेचा सुमारे 20,000 जणांचा मेळावा या निवडणुकीतील शहर मध्य विधानसभा मतदारसंघात टर्निंग पॉईंट ठरला. विडी घरकुल परिसरातील नागरिकांना भाजपच्या संपर्कात आणण्यात मोठी भूमिका बजावली. त्याशिवाय शहरातील वडार, लोधी, कोळी, हटगार, विणकर अशा अनेक समाजांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्वतः भेटी देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले. यंत्रमाग कामगार, कारखान्याचे मालक, विविध जाती समूहातील प्रभावशाली व्यक्ती, पेन्शनर्स अशा समाजातील सर्व स्तरातील घटकांना सोबत घेत पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि मोहन डांगरे यांच्या टीमनं शहर मध्यमध्ये प्रचाराचा धुराळा उडवून दिला होता.